अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदय बोलत असताना त्यांनी 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला विमा दिला याच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, 22-23 ला कम्पेअर केलं तर 23-24 मध्ये 1 रुपयाला विमा हा सरकारच्या माध्यमातून दिला गेला. आनंदाची गोष्ट आहे, आम्ही त्याचं स्वागत सुद्धा अध्यक्ष महोदय केलं. जो आकडा शेतकऱ्यांचा 22-23 मध्ये होता तो 23-24 मध्ये तो डबल झाला, क्षेत्र सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय वाढलं. अध्यक्ष महोदय, पण 23-24 मध्ये सरकारकडनं विमा कंपनीला जो हप्ता दिला गेला तो कुठेतरी 4600 कोटीच्या आसपास होता आणि पीक विमा शेतकऱ्याला किती रुपयाचा मिळाला तर 3800 कोटीच्या आसपास तो पीक विमा त्या ठिकाणी मिळाला. अध्यक्ष महोदय, आम्ही आकडेवारी त्या ठिकाणी बघत होतो. 1 रुपयाला विमा शेतकऱ्याला दिला खरा, पण विमा कंपनीला हप्ता किती दिला याचा आकडा बघितल्यानंतर अध्यक्ष महोदय तो आकडा होता 10,000 कोटीच्या आसपास आणि शेतकऱ्याला किती रुपये त्यातून मिळाले तर 3244 कोटी. अध्यक्ष महोदय, हे आकडे आम्ही म्हणत नाही, पण या सरकारने दिलेल्या आकडेवारी अनुसार त्या ठिकाणी बोलतोय. तर अध्यक्ष महोदय, यंदा दुष्काळ होता. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळ असताना सुद्धा तिथे असणारे जे शेतकऱ्याकडे पीक होतं ते हातातून गेल्यानंतर अध्यक्ष महोदय फक्त 32% विम्याची रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाली. तर अध्यक्ष महोदय, राहिलेले 6,000-6,500 कोटी रुपये गेले कुठे? अध्यक्ष महोदय, आमचा प्रश्न एवढाच आहे की जर विमा आपण शासनाकडनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिला जात असेल तर पूर्णपणे मदत शेतकऱ्याला होणं पण तितकंच महत्वाचं आहे. आत्ताशिक माझ्या मतदारसंघामध्ये ते सुद्धा एका तालुक्यामध्ये मदत पोहोचली, दुसऱ्या तालुक्यामध्ये पुढच्या 8-10 दिवसामध्ये मदत होणार आहे, पण त्यासाठी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना भेटायला लागेल. अधिवेशनामध्ये दोनदा मुद्दे मांडले, विविध मंत्र्यांना भेटलो, अधिकाऱ्यांना भेटलो, विमा कंपनीला भेटलो, त्यानंतर आता कुठेतरी वर्षानंतर कुठे शेतकऱ्याला मदत सुरू झाली. अध्यक्ष महोदय, पेपरमध्ये वाचलं कुठेतरी 72 रुपये, 74 रुपये, म्हणजे कुठेतरी थट्टा या शेतकऱ्याची तिथं केली गेली अध्यक्ष महोदय. त्यामुळे विमा देत असताना विमा वेळेवर मिळाला पाहिजे.